धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत धुळे मनपा क्षेत्रात स्थळदर्शक व दिशादर्शक फलक बसवणे या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते चाळीसगाव रोड चौफुली येथे संपन्न झाला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक लहान मोठ्या शहरात बाहेरून येणाऱ्या आगंतुकांसाठी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणाची, रस्त्यांची, शासकीय कार्यालयाची माहिती व्हावी आणि गैरसोय टळावी या हेतूने दिशादर्शक फलकाचं अनावरण करण्यात आलं आहे.
आज महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा विकास योजना अंतर्गत महापालिका क्षेत्रातील चाळीसगाव चौफुली येथे स्थळदर्शक आणि दिशादर्शक फलकाचं अनावरण लोकार्पण आपल्या धुळे शहराचे लाडके आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते झालेला आहे. आपण बघत असाल, विविध शहरांमध्ये, मोठ्या छोट्या मोठ्या शहरांमध्ये, महापालिका अंतर्गत प्रत्येक शहरांमध्ये दिशादर्शक आणि स्थळदर्शकाचे आपण बोर्ड बघत असतो. याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शासकीय कार्यालय कुठे आहे याची माहिती होऊन लोकांची गैरसोय नाही व्हावी ही याच्या मागचा उद्देश असतो. पण आपल्या इथलं करंट महापालिका आणि बीजेपीची सत्ता असल्या कारणाने हे काम खूप वर्षापासून रखडलेलं होतं. ही बाब लक्षात आमदार साहेबांनी घेऊन आज आपल्या धुळेकर शहरामध्ये आज एक सौंदर्यामध्ये भर देऊन एक ते माहितीसाठी सुद्धा माहितीसुद्धा पुरवण्याचं काम आपल्या लाडके आमदार डॉक्टर फारुख शाह साहेब यांनी केलेलं आहे. आज माझ्यासोबत आमचे आमदार साहेब यांचे मोठे बंधू सलीमभाई शाह, जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, गनी डॉलर, आमच्या महिला कार्याध्यक्षा मलायका मॅडम, सायरा मॅडम आणि पदाधिकारी आणि विविध कार्यकर्ते उपस्थित.
यावेळी नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गनी डॉलर, नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, मौलवी शकील छोटू, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, इक्बाल शहा, साजिद साई, डॉक्टर बाबुराव पवार, परवेज शहा, कैसर अहमद, अझहर सय्यद यांसह आदी समाज बांधव व एमआयएम पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.